निवडणुकीला सुरुवात होताच भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये पैशांचा अक्षरशः पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावर सुरू झाली. त्याचं कारण असं आहे की पहिले जे तीन उमेदवार आहेत हे तिन्ही उमेदवार अब्जाधीश आहेत. पहिले आपण दोन भागांमध्ये बघितलं की कपिल पाटील आणि बाळमामा म्हात्रे यांची एकूण प्रॉपर्टी किती आहे, त्यांनी त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये किती प्रॉपर्टी दाखवलेली आहे. आज आपण बघणार आहोत की अपक्ष उमेदवार जे आहेत निलेश सांबरे त्यांची एकूण प्रॉपर्टी किती आहे. त्यांनी जे ॲफिडेव्हिट दिलेलं आहे त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी त्यांची स्वतःची प्रॉपर्टी जी दाखवलेली आहे ती चौऱ्याण्णव कोटी पंच्याण्णव लाख आणि त्यांच्या पत्नीची जी प्रॉपर्टी आहे ती अठरा कोटी पासष्ट लाख, म्हणजे साधारणतः एकशे तेरा कोटी साठ लाख एवढी त्यांची प्रॉपर्टी त्यांनी या प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवलेली आहे. म्हणजे एकशे तेरा कोटी साठ लाख ही फक्त या दोघांची प्रॉपर्टी आहे. यामध्ये त्यांच्या मुलांची प्रॉपर्टी दाखवलेली नाही आहे. एक मुलगा आणि एक मुलगी त्यांना विभक्त दाखवलं असेल आणि म्हणून प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांच्या नावावर असलेली प्रॉपर्टी दाखवलेली नाही आहे. म्हणजे याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रॉपर्टी ही निलेश सांबरेंकडे. आता आपण त्याची वर्गवारी बघूया. निलेश सांबरे म्हणतायत की माझ्या हातामध्ये कॅश जी आहे ती अडतीस लाख सदुसष्ट हजार आणि पत्नीकडे तीन लाख वीस हजार, म्हणजे लाखो रुपयांची कॅश ही निलेश सांबरेंकडे आहे. जंगम मालमत्ता जी आहे निलेश सांबरेंची ती आहे एकोणीस कोटी शहाऐंशी लाख, पत्नीची बारा कोटी सत्तावन्न लाख. स्थावर मालमत्ता ही निलेश सांबरेंची आहे पंच्याहत्तर कोटी आठ लाख आणि पत्नीची आहे सहा कोटी आठ लाख. निलेश सांबरे यांच्यावर कर्ज आहे नऊ कोटी बावीस लाख तर पत्नीवर आहे एकोणचाळीस लाख तेरा हजार. निलेश सांबरेंकडे शेअर्स जे आहेत, शेअर्स आणि इतर जी गुंतवणूक आहे ती आहे आठ कोटी चौऱ्याऐंशी लाखाची, तर पत्नीने गुंतवणूक केलेली आहे नऊ कोटी अठरा लाखांची. निलेश सांबरेंकडे सोनं आहे एकोणसाठ लाख चौतीस हजारांचं, तर पत्नीकडे सोनं आहे एक कोटी आठ लाख रुपयांचं. एकूण जमिनी ज्या आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, मात्र त्यांची फक्त कॉस्ट दाखवलेली ती पाच कोटी एकवीस लाख. त्यांच्याकडे जी वाहनं आहेत ती दोन महिंद्रा जीप दाखवलेले आहेत, तीन इनोव्हा दाखवलेले आहेत, एक रेंज रोवर, एक दुचाकी ही निलेश सांबरेंनी दाखवलेली आहे. तर पाच वाहनं ही त्यांची पत्नी नम्रता हिच्या नावावर आहेत. वडिलोपार्जित जे जमिनी किंवा त्यांची मालमत्ता जी आली ती दोन कोटी चौतीस लाखांची असल्याचं त्यांनी दाखवलेले आहे. त्यांच्याकडे शेकडो एकर च्या जमिनी आहेत, म्हणजे वाड्याला आहेत, विक्रमगडला आहेत, झडपुलीला आहेत, मुरबाडला आहेत आणि अन्य ठिकाणी त्यांनी जमिनी दाखवलेल्या आहेत. त्यांच्या नावावर जे फ्लॅट आहेत ते म्हणजे ठाणे, मानपाडा, वर्तकनगर, पोखरण, ठाणे लोढा, दोस्ती ग्रुप, पाच पाखाडी, अंधेरी वर्सोवा इथे त्यांच्या नावावर फ्लॅट्स आहेत. आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर फ्लॅट्स आणि जमिनी या इतरत्र त्यांनी घेतलेल्या आहेत. त्याच्यापैकी नऊ जमिनी या एने केलेल्या आहेत, म्हणजे एने नऊ जमिनी आहेत आणि सहा सात ठिकाणी इतर वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी त्यांच्याकडे आहेत. मुलगा आणि मुलगी यांच्याही नावावर त्यांच्या जमिनी आहेत, मात्र त्या या प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवलेले नाही आहेत. म्हणजे दोघांची जर टोटल बघितली तर साधारणतः एकशे तेरा कोटी साठ लाख एवढी त्यांची प्रॉपर्टी त्यांनी दाखवलेली आहे. आत्ता त्यांच्यावर जे गुन्हे आहेत, म्हणजे पहिले आपण बघितलं की बाळ्यामामा म्हात्रे आणि कपिल पाटील यांच्यावर एकही गुन्हा नव्हता, त्यांच्या प्रतिज्ञापत्रावर त्यांनी एकही गुन्हा लिहिलेला नाही. निलेश सांबरे यांच्यावर मात्र सहा गुन्हे आहेत, म्हणजे तीनशे सात हाफ मर्डर आहे, चारशे वीस फसवणूक आहे, ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे, म्हणजे असे बरेचसे गुन्हे त्यांच्यावर आहेत. भिवंडी, वाडा, अंधेरी, तारापूर इथे ते नोंदले गेलेले आहेत. निलेश सांबरे यांचं शिक्षण किती, म्हणजे बाळ्यामामांचं शिक्षण हे बारावी पर्यंत झालेलं होतं, कपिल पाटील यांचं पदवीधर ते आहेत आणि निलेश सांबरे हे फक्त बारावीपर्यंत शिकलेले आहेत. आलोंडा हायस्कूलमध्ये जिथे विक्रमगड तालुक्यातलं जे आहे तिथे त्यांचं शिक्षण झालेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा पहिलं शिक्षण त्यांचं विक्रमगडमध्ये झालं आहे, झडपोलीमध्ये झालं आहे आणि बारावीपर्यंत त्यांचं शिक्षण जे आहे ते आलोंडा इथे झालेलं आहे. म्हणजे आता कपिल पाटील, बाळ्यामामा म्हात्रे आणि निलेश सांबरे यांच्यामध्ये जो सामना रंगणार आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रॉपर्टी ही निलेश सांबरे यांनी दाखवलेली आहे आणि या प्रॉपर्टीची चर्चा आता मोठ्या प्रमाणावर त्यांच्या मतदारसंघात सुरू झालेली आहे.